मी इथे एक मोठी वाटी हे जाड पोहे घेतलेले आहे, ज्याचा आपण नाश्ता बनवताना पोह्याचा तेच पोहे वापरलेले आहेत. तुम्ही वाटलंच तर चिवड्याचा पोहा वापरला तरी चालेल. आता ह्या पोह्याला चांगल्या प्रकारे स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचं आहे. ह्याच्यामधली धूळ माती निघून जायला पाहिजे व पोहे चांगल्या प्रकारे स्वच्छ व्हायला पाहिजे. तुम्ही अशी कपाच्या मापाप्रमाणे कोणती वाटी सेट करून ठेवलं की रेसिपी एकदम परफेक्ट होणार, मग चुकण्याची शक्यताच कमी असते. तर ह्या पोह्याला मी चांगल्या प्रकारे 2 ते 3 वेळा अगोदर धुवून घेतो. तर मंडळी, पोह्यांना मी चांगला 2-3 वेळा धुवून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये फक्त आपल्याला एक 3 ते 4 चमचे पाणी टाकायचं आहे. का तर हे चांगले भिजले पाहिजेत आणि नरमसुद्धा पडले पाहिजेत. तर 10 मिनिटं ह्याला असंच मोकळं सोडून टाकायचं आहे. तर इथे मी ज्या वाटीने पोहे घेतले होते त्याच वाटीने बारीक रवा घेतलेला आहे, 1 वाटी म्हणजे जवळपास 1 कप रवा घेतलेला आहे. आता तितक्याच प्रमाणामध्ये इथे मी दहीसुद्धा वापरत आहे. जवळपास 1 कप दही आहे. दही जास्त तुम्ही आंबट वापरत असाल तर अर्धा कप वापरलं तरी चालेल, म्हणजेच अर्धी वाटी. आणि मी एकाच वाटीने संपूर्ण माप मोजून घेत आहे. अगोदर आपण ह्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे. लागेल तसं पाणी ह्याच्यामध्ये वापरत जायचं आहे, पण अगोदर अर्धी वाटीच पाणी वापरा. आणि ह्या सर्व जिन्नसांना एकजीव करून घ्यायचं आहे, गाठी न पाडता. एकदम सोपी अशी रेसिपी आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तर तुम्ही थोडंसं मिक्सरला ह्याला फिरवून घ्या. आता ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करायचं आहे आणि अगोदर तुम्हाला ह्याच्यामध्ये मीठ वापरायचं नाही, इतकं लक्षात ठेवा. तर मंडळी, रव्यामध्ये दही चांगल्या प्रकारे एकजीव केलेलं आहे आणि गुठळ्यासुद्धा पडल्या नाहीत. आणि पाहू शकता याची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे, ह्यापेक्षा पातळ ठेवू नका. तर आता जवळपास आपल्याला ह्याला 5 ते 7 मिनटं भिजत ठेवायला पाहिजे. रवा आहे, रवा चांगल्या प्रकारे सेट झाल्यावरच नाश्ता एकदम मस्त टम्म फुगलेला होणार. तर मंडळी, रवा आणि पोहे सेट होत आहेत तोपर्यंत आपण इथे पुढची क्रिया करून घेऊ, म्हणजे पुढची प्रोसेस करून घेऊ. तर इथे मी 3 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, लहान साईजचे बटाटे आहेत. तर ह्याला मॅश करायचं नाही, असं हाताने दाबून दाबून मॅश करायचं आहे. आणि किसणीने किसून घेतलं की त्याला पाणी जास्त सुटतं, असं हातानेच बारीक बारीक मॅश करून घ्यायचं आहे. जास्त मोठं सुद्धा ठेवू नका, एकदम मीडियम टाईपमध्ये तुम्हाला याला मॅश करून घ्यायचं आहे. 1 कप रवा आणि 1 कप पोह्यासाठी 3 बटाट्याचं प्रमाण योग्य आहे, त्यापेक्षा जास्त वापरू नका. म्हणजे तुम्ही पोहे आणि रव्याचं प्रमाण वाढवलात तर बटाट्याचं प्रमाण सुद्धा वाढवू शकता. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार हे सारण बनवू शकता. आता ह्याला चांगल्या प्रकारे मी मॅश करून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये आणखीन काही आपल्याला जिन्नस मिक्स करायचे आहेत. तर इथे एक लहान कांदा असा बारीक कापून घेतलेला आहे. सोबतच तिखटपणासाठी 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घ्यायच्या आहे. तुम्ही वाटलंच तर यामध्ये फ्रोझन वाटाणे वापरलं तरी चालेल किंवा शिमला मिरची म्हणजे ढोबळी मिरची वापरलं तरी चालेल. आता मसाल्यामध्ये रंग येण्यासाठी पाव चमचा हळद पावडर, 1 चमचा लाल तिखट. मी हिरवी मिरची वापरलेली आहे कारण की मला तिखट खायला जास्त आवडतं. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा चाट मसाला. चाट मसाला नाही वापरायचा असेल तर लिंबाचा रस वापरलं तरी चालेल. गरम मसाला अर्धा चमचा, जिऱ्याची पावडर अर्धा चमचा, सेंधव मीठ चवीनुसार, वाटलंच तर तुम्ही रेग्युलर मीठ वापरलं तरी चालेल, आणि भरपूर प्रमाणात हिरवी कोथिंबीर टाकल्यावर आता या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. आता तुम्ही वाटलंच तर या भाजीला तुम्ही फ्राय करून सुद्धा घेऊ शकता, पण फ्राय केल्याने जास्त वेळ तर लागणार, शिवाय ह्याला कमी मसाले वापरलं तरी चालतं. पण ही रेसिपी मी तुम्हाला झटपट बनवून दाखवत आहे, त्यामुळे थोडेसे मसाले मी जास्त वापरत आहे. चव मात्र तशीच होणार, जसं आपण फ्राय केल्यावर भाजीची चव येते ना तशीच चव येणार. म्हणून एकदा माझ्या पद्धतीने ही रेसिपी बनवा आणि रेसिपी पूर्ण बघितल्यावर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची बेल आयकन बटन दाबा, म्हणजे सर्वात अगोदर माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर मंडळी, सर्व मसाले बटाट्यामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव झालेला आहे आणि हे चटपटीत सारण तयारसुद्धा झालेलं आहे. आता तुम्ही वाटलंच तर याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट वापरू शकता, त्याच्यानेही चव चांगली येते. मी नाही वापरलेलं आहे, तुम्ही वाटलंच तर वापरू शकता. आता काय करायचं, आता ह्या हाताला असं तेल लावून घ्यायचं आणि ह्यामधील थोडंसं सारण घ्यायचं आहे, म्हणजे 1 चमचा इतकं सारण घेतलं तरी चालेल. आणि याला अगोदर असं वड्यासारखं गोल गोल करून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने असे चपटे करायचे आहेत. असे आपल्याला चपटे वडे सर्व बनवून ठेवायचे आहेत. झटपट रेसिपी आहे. फ्राय केल्यानंतर तुम्हाला जास्त वेळ लागेल, पहिलं त्याला फ्राय करा, मग थंड झाल्यावर ह्याला आकार द्या, त्यामुळे वेळ जास्त जातो. सकाळच्या गडबडीमध्ये काही सुचत नसेल तर हा नाश्ता तुम्ही बनवू शकता, ते सुद्धा कोणतीही डाळ तांदूळ न वापरता, तासन तास न भिजवता झटपट बनवू शकता आणि सर्वांना आवडेल सुद्धा बरं का. अगोदर मी असं सर्व वडे बनवून घेतो. तर मंडळी, आपण पाहू शकता जवळपास 2 प्लेट भरून हे वडे झालेले आहेत, म्हणजेच 12 ते 13 असे वडे तयार झालेले आहेत. चला तर थोडा वेळ ह्याला आपण बाजूला ठेवू. तर इथे नाश्त्यासाठी झटपट चटणी बनवूया. त्यासाठी मी इथे 6 ते 7 मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सोबतच कोथिंबीर घेतलेली आहे. चटणीच्या घट्टपणासाठी आपल्याला 2 चमचे फुटाणे वापरायचे आहेत. तुम्ही या जागी शेंगदाणे वापरले तरी चालेल, पण भाजलेले शेंगदाणे वापरा. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, थोडेसे कढीपत्ता आणि तिखट बॅलन्स करण्यासाठी इथे 1 लिंबाचा रस वापरत आहे. लिंबाचा रस नसेल तुमच्याकडे तर तुम्ही 1 ते 2 चमचे दही वापरलं तरी चालेल. चवीनुसार मीठ. आता 2 ते 3 चमचे पाणी टाकून ह्याला चांगल्या प्रकारे बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी, मस्त अशी झटपट चटणी तयार झालेली आहे. आता तुम्ही याला वाटलंच तर तडका देऊ शकता, पण ह्याला तडका देण्याची काही गरज नाही, ही अशीच एकदम चविष्ट लागते. चला तर फटाफट आपण नाश्ता बनवायला घेऊ. तर इथे पोहे पण चांगल्या प्रकारे भिजले सुद्धा आहेत आणि मस्त फुगले सुद्धा आहेत. आता काय करायचं, या पोह्यांना मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि सोबतच रवासुद्धा काढून घ्यायचा आहे. रवा पण चांगल्या प्रकारे भिजलेला आहे. आता ह्या दोन्ही जिन्नसांना आपल्याला ना बारीक ना घट्ट, एकदम मीडियम ठीकमध्ये वाटून घ्यायचं आहे.
त्यानुसारच ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर इथे मी जवळपास ह्याच भांड्यामध्ये अर्धी वाटी पाणी काढून घेतलं आहे आणि सोबतच ह्याच्याबरोबरच हे रवासुद्धा येणार. आता ह्याला चांगल्या प्रकारे एकदम बारीक एकदम स्मूथ पेस्ट करून घ्यायची आहे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. म्हणून थोडं थोडं पाणी वापरून ह्याला एकदम बारीक करून घ्यायचं आहे. पोहे आणि रवा वाटून झालं की ह्याला मोठ्या अशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, इतकी घट्ट पाहिजे, म्हणजे इतकी पाहिजे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ. त्यानुसारच थोडं थोडं पाणी वापरून ह्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता बॅटर एकदम स्मूथ वाटलं गेलेलं आहे. पोहे आणि रवा एकदाच तुम्हाला वाटता जमत नसेल तर अगोदर पोहे वाटा, ते बारीक केलं की मग नंतर त्याच्यावरून तुम्ही रवा टाकून वाटू शकता. तर आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि सोबतच फक्त 1 चमचा आपल्याला इथे तेल वापरायचं आहे. आता ह्या दोन्ही जिन्नसांना चांगल्या प्रकारे पिठामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे आणि एकाच डायरेक्शनमध्ये 2 ते 2.5 मिनिटं आपल्याला चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे. तेल वापरल्याने काय होणार, मधून नाश्ता एकदम नरम होणार, म्हणून 1 चमचा तेल वापरा आणि चांगल्या प्रकारे फेटल्याने या पिठामध्ये हवा तयार होते. हवा तयार झाल्याने नाश्ता एकदम हलका फुल मऊ लुसलुशीत होतो. तर मंडळी 2 ते 3 मिनिटं चांगल्या प्रकारे एकाच बाजूने मी ह्याला फेटून घेतलेला आहे आणि बॅटर ही मस्त फुगलं गेलेलं आहे. आता तुम्हाला झटपट नाश्ता हा बनवायचा असेल तर ह्या वेळेस तुम्हाला फक्त पाव चमचा खाण्याचा सोडा वापरायचा आहे. तुम्ही या जागी इनो वापरलं तरी चालेल किंवा बेकिंग पावडर वापरलं तरी चालेल. आता सोडा ॲक्टिव्ह होण्यासाठी 1 चमचा इथे पाणी वापरायचं आहे आणि पुन्हा याला काही सेकंद एकाच बाजूने फेटून घ्यायचं आहे, म्हणजे जवळपास 30 ते 40 सेकंद ह्याला तुम्ही फेटू शकता. आणि बॅटर फेटून झालं, तुमच्याकडे वेळ असेल तर 2 ते 3 तास तुम्ही ह्याला सेट होण्यासाठी ठेवलं की तुम्हाला सोडा किंवा इनो वापरण्याची गरजच पडणार नाही, किंवा रात्रभर ह्याला भिजत ठेवलं तरी चालेल. दुसऱ्या दिवशी उठायला उशीर झाला की झटपट हा नाश्ता तुम्ही बनवू शकता. पोहे, इडली, उपमा, वडा खाऊन कंटाळा आला असेल तर हा बेस्ट ऑप्शन आहे आणि सर्वांना भरपूर आवडेल सुद्धा बरं का. बोलता बोलता जवळपास 30 ते 40 सेकंदही झालेले आहेत आणि चांगल्या प्रकारे सोडा ॲक्टिव्ह सुद्धा झालेला आहे. तरी सुद्धा मी तुम्हाला एकदा ह्याची कन्सिस्टन्सी दाखवतो, त्याचप्रमाणे तुम्हाला हे बॅटर बनवायचं आहे. पाहू शकता एका धारेमध्ये हे खाली पडत आहे, ना घट्ट ना पातळ, एकदम मध्यम टाईपमध्ये हे बॅटर तयार झालेलं आहे. आता इथे मी नाश्ता स्टीम देण्यासाठी अगोदरच पॅनमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्याला गरम होण्यासाठी असं झाकून ठेवलं आहे. झाकून ठेवल्याने लवकरात लवकर पाणी गरम होतं आणि पाहू शकता पाण्याला छानशी अशी उकळी यायला लागलेली आहे. आता काय करायचं, असं एक लहानसं स्टँड ठेवायचं आहे आणि त्याच्यावर अशी चाळणी ठेवायची आहे किंवा तुम्ही प्लेट ठेवलं तरी चालेल. आणि या चाळणीवर अशा लहान 3 वाट्या ठेवत आहे किंवा तुमच्या चाळणीमध्ये 4 बसत असेल तर 4 वाट्या ठेवलं तरी चालेल. आणि मधून आपल्याला चांगल्या प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे. आता हा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला फक्त प्रत्येक वाटीमध्ये अर्धा अर्धा चमचा म्हणजे अर्धी अर्धी वाटी आपल्याला ह्याच्यामध्ये बॅटर टाकायचं आहे, त्यापेक्षा जास्त टाकायचं नाही, फक्त अर्धा अर्धा. आता असं मी का करत आहे ते तुम्हाला पुढे कळेलच. तुम्ही कधीही स्टफ इडली बनवत असाल, म्हणजे इडलीमध्ये बटाट्याच्या मधून सारण असतं ना, ते भरून तुम्ही इडली बनवत असाल, त्याला स्टफ इडली बोलतात. तेव्हा काय होतं, प्रत्येकाला एकच प्रॉब्लेम होतं, वाटीमधून डिमोल्ड करताना, वाटीमधून हा नाश्ता बाहेर काढताना बटाटा खाली राहतो आणि चिटकतो. त्यासाठी ही कृती महत्त्वाची आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा तरच तुम्हाला कळेल. आता जवळपास आपल्याला 1 मिनिटापर्यंत ह्याला वाफू द्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त ह्याला वाफवून घेऊ नका. जवळपास 50 ते 60 सेकंद झालेली आहेत, म्हणजेच 1 मिनिट झालेले आहे. आता काढूया. आता जे आपण वडे बनवून ठेवलं होतं ना, ते ह्याच्यावर मधोमध ठेवायचं आहे. असं केल्याने काय होणार, खालचा भाग आहे ना थोडासा शिजला जातो, मग हे सारण मध्ये जात नाही आणि डिमोल्ड करताही सहज येतं, म्हणजे वाटीमधून बाहेर काढताही सहज येतं. प्रत्येक जण चूक काय करतो, अगोदर काय करतो, बॅटर थोडंसं टाकतो, मग हे असे वडे ठेवतो, मग पुन्हा त्याच्यावर बॅटर टाकतो, मग पुन्हा त्याला स्टीम करून घेतो. मग ते 100% चुकतातच, कारण की ते वाटीमधून बाहेर येत नाही. आता याला पूर्णपणे कव्हर करून घ्यायचं आहे. असं वरतून बॅटर पसरवून झालं की थोडीशी ह्याच्यावर लाल काश्मीरी मिरच टाकतो आहे, म्हणजे लाल तिखट टाकत आहे. लुक चांगला येणार, ऑप्शनल आहे पूर्णपणे, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल, फक्त प्रेझेंटेशन चांगलं व्हायला पाहिजे म्हणूनही मी लाल तिखट वापरत आहे. आता जवळपास एक 5 मिनिटं आपल्याला झाकण लावून गॅस मध्यम आचेवर करून ह्याला वाफवून घ्यायचं आहे. तर मंडळी जवळपास इथे 5 ते 7 मिनिटं झालेली आहे. झाकण काढल्यावर पाहू शकता काय मस्त टम्म फुगलेला आहे आणि दिसायलाही काय सुंदर दिसत आहे. तरी सुद्धा मी तुम्हाला एकदा चेक करून दाखवतो. हे पहा, बॅटर जरा सुद्धा चिटकत नाही, म्हणजे नाश्ता पूर्णपणे चांगल्या प्रकारे वाफला गेला आहे. आता ह्या वाट्या काढू आणि अशाच प्रकारे मी संपूर्ण नाश्ता बनवून घेतो. अगोदर मंडळी अगोदर वाटीला चांगल्या प्रकारे थंड करून घ्या आणि तुम्हाला झटपट वाटी थंड करून घ्यायची असेल तर एका प्लेटमध्ये तुम्ही पाणी ठेवा आणि त्यामध्ये या वाट्या ठेवा, म्हणजे लवकरात लवकर थंड होतं आणि हे डिमोल्डसुद्धा लवकरात लवकर होतं. असं कडं पहिलं मोकळं करून घ्या, थोडंसं ह्याला पाणी लावा, ह्या चमच्याच्या खालच्या बाजूला पाणी लावा किंवा चाकूला पाणी लावा, तर हे लवकरात लवकर डिमोल्ड होणार. पाहू शकता, आणि वाटीलाही थोडंसुद्धा चिकटलेलं नाही आणि मस्त असा हलका फुल स्पंजी नाश्ता तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने संपूर्ण नाश्त्या अगोदर मी डिमोल्ड करून घेतो. तर मंडळी तुम्हाला तासन तास कोणतीही जिन्नस भिजत ठेवायची गरज नाही, म्हणजे तांदूळ, डाळ, उडीद डाळ फॉर्मेटिंगसाठीही ठेवायची गरज नाही, ना कोणता वडा, ना कोणती इडली, ना कोणता ढोकळा. मस्त असा 1 कप pohya pasun 1 चमचा तेल वापरून जबरदस्त असा पांढरा शुभ्र आणि मऊ लुसलुसीत नाश्ता झटपट तयार तुम्ही करू शकता. एक दिवस आधी तयारी करा आणि सकाळी उठायला उशीर झाला, अगदी शेवटच्या क्षणी हा नाश्ता तुम्ही बनवू शकता. तर पाहू शकता जितका हा दिसायला सुंदर दिसतो तितकाच खाण्यासाठीही चविष्ट आहे. मी ह्याला तोडून दाखवतो, असं मध्यभागातून असं कट मारतो म्हणजे तुम्हाला कळेल हा मधून सुद्धा एकदम स्पॉन्जी झालेला आहे. हे पहा, दिसायला मस्त दिसतोय ना? पाहिलं ना मंडळी, 1 कप pohya pasun तुम्ही पोहेच का बनवायचे किंवा पोह्याचा आणखीन कोणता नाश्ता का खायचा? तुम्ही असा नाश्ता एकदा बनवून पहा, आणि माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक शेअर करायला विसरू नका. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.